मुळात महायुती एकत्र आम्ही आहोत, आमच्याकडे लक्ष देऊ नका अशा पद्धतीचं वक्तव्य रुपालीताईंनी केलं. तुम्ही एकत्र राहिले पाहिजे, आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, आम्हाला काही तुमच्यात वेगळं करण्यात कुठेही इंटरेस्ट नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांनी जे आता मला पूर्ण बोलू द्या, मी तुमच्या मधात एक शब्दही बोललेलो नाही. आपल्याला जर दोघांनाच भांडायचं असेल तर त्या पद्धतीनं सुद्धा आपण भांडू शकतो, पण मला पूर्ण बोलू द्या. मुळात भारतीय Congress
बिंदास बोला, मी मध्ये बोलले नाही भाऊ, बोला.
मुळात Congress बद्दल आमची लढत नाही, Congress आम्हाला काही वाटत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य रुपालीताई आता करत होत्या, मी ते ऐकत होतो.
हम्म
मुळात सौरभजी, भारतीय जनता पार्टीनं विधानसभेच्या आणि लोकसभेच्या आधी म्हणजे मागच्या अडीच वर्षामध्ये सुरुवातीला Eknath Shinde साहेब, त्यानंतर अजितदादा यांना सोबत कशासाठी घेतलं याचा सुद्धा सगळा महाराष्ट्रातलं एखादं लहान पोरग सुद्धा याचं उत्तर देऊ शकेल की भारतीय जनता पार्टीला पूर्णपणे सत्तेत येण्याचा कॉन्फिडन्स नव्हता.
हम्म हम्म
त्यांना कुठल्याही पद्धतीनं Uddhav Thackeray साहेबांची शिवसेना फोडून त्यातली लोकं पाहिजे होती, Sharad Pawar साहेबांची राष्ट्रवादी सोडून त्यातली लोकं पाहिजे होती, या एका विशिष्ट उद्देशाने या लोकांना सोबत घेतलेलं आहे.
हम्म
आता भारतीय जनता पार्टीचा जो महाराष्ट्रात सत्ता स्थापन करण्याचा उद्देश आहे तो पूर्ण झालेला आहे. म्हणजे या दोघांपैकी एखादा जरी पूर्णपणे निसटून गेला किंवा एखाद्याला सळो की पळो करून सोडून दिलं तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीला काही फरक पडत नाही.
ठीक आहे. हम्म
म्हणजे आपण जर पाहिलं असेल तर भाजपची लोक रोज आपण बघत असाल की शिंदेच्या आमदाराचं एक एक प्रकरण समोर येते, रोज शिंदेचा एखादा आमदार बदनाम होतो.
ठीक आहे. हम्म
आपण जर पाहिलं असेल तर शिंदेचे मंत्री रोज बदनाम होतात, आपण जर पाहिलं असेल तर अजितदादाचे मंत्री रोज बदनाम होतात.
हम्म
भारतीय जनता पार्टीच्या एका मोठ्या मंत्र्यावर प्रचंड मोठा आरोप होऊन सुद्धा ते प्रकरण तात्काळ दाबलं गेलं.
हम्म
यांना कुठल्याही परिस्थितीत या दोघांची आता कुठली गरज राहिलेली नाही. हे दोघं त्यांना चिटकून आहेत की बाबा आम्हाला आता वाचवा, आम्ही विधानसभेच्या निवडणुकीत ज्या काही जासूस्या केल्या असतील, ज्या काही भारतीय जनता पार्टीनं क्लुप्त्या वापरल्या असतील त्यातून ते विधानसभेमध्ये निवडून आले. आता त्याच्यावर एक मोठा विषय चाललाय, तो एका वेगळ्या चर्चेचा विषय आहे की कशा पद्धतीने विधानसभेची निवडणूक जिंकले, कशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या लोकांना आमिष दिली, कशा पद्धतीने व्यवस्थेचा गैरवापर केला.
हम्म
हा हा
ठीक आहे.
येणं आणि अंगण वाकडा अशा पद्धतीची परिस्थिती Congress ची आहे.
हा मला पूर्ण करू द्या नवनाथजी, नवनाथजी मला पूर्ण करू द्या, नवनाथजी मला पूर्ण करू द्या.
काय पूर्ण काय दहा मिनिटं बोलणार का? तुमचं व्याख्यान ऐकायला आम्ही इथे आलेलो नाहीये.
तुम्ही ज्या पद्धतीनं नवनाथजी तुम्ही वेळ प्रसंगी खोटे बोलता, ज्या पद्धतीनं काय झालं लाडकी बहीण योजनेचं, कुठे दिले एकवीसशे रुपये, कुठे दिले एकवीसशे रुपये, कुठे केली कर्जमाफी, कुठे केली कर्जमाफी, काय झालं एकवीसशे रुपयाचं, कशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या लोकांना फसवून तुम्ही सत्तेमध्ये आला आहात, कशा पद्धतीनं एकनाथ शिंदेचा अजित पवारांचा
तुमचं व्याख्यान ऐकायला आम्ही इथं आलेलो नाही आहे. तुम्ही बिनबुडाचे आणि अशा पद्धतीचे आरोप करत असाल तर आम्ही तुमचं व्याख्यान ऐकायला आलेलो नाही आहे. आम्ही लोकांना दिलेली आश्वासनं पूर्ण करणारे आहोत. तुमच्यासारखे पळपुटे किंवा पळून जाणारे नाही आहोत. तुमचे नेते पळपुटे आहेत, तुमची Congress
खासदारकीला तुम्ही
गैरवापर केला
पळपुटे आहे.
असेच निवडून आलते का?
याचा उत्तर सुद्धा दिलं पाहिजे.
त्यामुळं अशा पद्धतीचा आम्ही
असेच प्रपोजल देऊन आलते महाविकास
अहो नवनाथ भाऊ, याचं
पळपुटेपणा करत नाही आहे.
आघाडी खासदारकीला?
सुद्धा उत्तर दिलं पाहिजे.
सातत्यानं लोकांचा अपमान करणं आणि एका घराण्याची
अहो याचं सुद्धा उत्तर दिलं पाहिजे. नवनाथ भाऊ,
खासदारकीला असेच
चाकरी करणं
लोकसभेला
प्रपोजल देऊन आलते ना
हे
हरल्यानंतर लाडकी बहीण
आपण?
Congress ची
योजना सुरू केली,
संविधान बदलणार
संस्कृती आहे.
लाडक्या बहिणीच्या
म्हणून त्याचा प्रचार
सातत्यानं
माध्यमातून लोकांना फसवलं.
अपप्रचार केला.
एका घराण्याची चाकरी करायची आणि लोकांवर अशा
अहो संविधान बदल तुमचे लोक बोलली होती.
ना
पद्धतीचा लाजायची
मला वाटतं एकेकानी बोलूयात म्हणजे मुद्दा आपला प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल.
चौघांबद्दल अहो
एकेकानी बोलूयात. नव कपिल ढोके, तुम्ही तुमची बाजू मांडली, नवनाथ बन यांचं उत्तर घेऊयात, त्यानंतर किरण तारे सर पण आहेत आणि कोचरेकर सर पण आहे, मला त्यांच्याकडे पण जायचंय, बऱ्याच वेळापासून चर्चेत ते सहभागी झालेत. नवनाथ बन, अगदी थोडक्यात मुद्दा मांडा, आता आपली चर्चेची वेळ संपत आली आहे. नवनाथ.
Congress ची अवस्था आहे, ऐकून घ्या आता, आता ऐकून घ्या, ऐक
हम्म
बोलण्याची चिंता करू नका.
ऐकून घ्या. Congress चा ऐका ना, Congress सारखी वाताहात आणि Congress च्या राहुल गांधींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीनं सुरू आहे ना, Congress मध्ये एक नेता थांबायला तयार नाहीये, Congress मध्ये कार्यकर्ता थांबायला तयार नाहीये.
तुमच्यासारख्या खोट्या फसवणुकीचे धंदे Congress नं केलेले नाहीत, लक्षात घ्या. नवनाथ बन, लक्षात घ्या, वाताहत नाही. Congress तुम्हाला याच मातीत गाळल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या पक्षाचा नायनाट याच मातीत Congress केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या.
Congress ची अवस्था अशी झालेली आहे की Congress ला एक नेता मिळत नाहीये, Congress ला एक कार्यकर्ता मिळत नाहीये.
नवनाथ बन, विधानसभेला खोटे आमिष देऊन, खोटे आश्वासनं देऊन, ईव्हीएम मध्ये घोळ करून आम्ही सत्तेत आलेलो नाही. अहो सगळं मिळते आहे.
ईव्हीएम मध्ये नाही, लोकांचे आशीर्वाद महत्वाचे असतात.
नवनाथ बन, नवनाथ बन, ईव्हीएमचा गैरवापर करणं हीच तुमची ताकद आहे.
आम्ही लोकांच्या मध्ये जातो, लोकांच्या सोबत राहतो आणि लोकांची सेवा करतो, त्यामुळे लोकांनी आम्हाला निवडून दिले.
अहो नवनाथ बन, ऐकायला शिका, मध्येच बोलू नका.
घरात बसून मला बोलू द्या, तुम्ही आता एवढा वेळ झाला सगळे तुमचंच ऐकतात, व्याख्यान द्यायला इथं आलेले नाही तुम्ही.
हो माझ्या मदत का बोलताय? तुमची टर्न आहे का? तुमची टर्न आहे का?
आम्ही तो माझ अहो एक एक मला सौरभजी सौरभजीने
कसं काय बोलताय तुम्हाला? सौरभजी हा काय शिष्टाचार आहे? यांचा टर्न आहे का? मला बोलू द्या म्हणून.
कपिलजी, कपिल ढोके ऐका ना, नवनाथ बन काय म्हणतात ऐकूयात ना आपण.
सौरभ सौरभजी
तुम्ही बोलत असताना बाकी मध्ये कोणी बोललं का? मग नवनाथ बन काय म्हणतात आपण ऐकूयात, तुमच्याकडे येतो ना परत. हा नवनाथ बोला, थोडक्यात बोला, वेळ संपत आली आहे चर्चेची आपली.
ज्या पद्धतीनं Congress ची वाताहत सुरू आहे, Congress च्या नेत्यांमध्ये समन्वय नाही आहे, Uddhav Thackeray यांच्याबद्दल यांचा समन्वय नाही आहे आणि ज्या पद्धतीने Congress ची गळती लागलेली आहे, Congress चा रोज नेता भारतीय जनता पार्टीमध्ये कधी अजितदादांसोबत कधी एकनाथ शिंदेसोबत जायला तयार आहे, यांच्याकडे नेतृत्व नाही, यांच्याकडे राहुल गांधी सारखा अकार्यक्षम नेता आहे. आतापर्यंत अनेक निवडणुकांमध्ये यांचा पराभव झाला, बिहारच्या निवडणुकीमध्ये देखील यांचा पराभव होणार आहे आणि महाराष्ट्रातले मुद्दे उचलण्यासाठी यांचा नेता नाहीये.
अहो मग तुम्ही प्रचंड कार्यक्षम आहात तर तुम्हाला काय लोकांची गरज पडते?
राहुल गांधीला महाराष्ट्रामधले ऐका ऐकून घ्या, राहुल गांधींना महाराष्ट्रातील मुद्दे उचलावे लागतायत.
तुम्हाला काय लोकांची पक्ष फोडायची आहेत? तुम्हाला काय लोक तुम्हाला काय लोकांची घरं फोडायची आहेत? तुम्ही प्रचंड कार्यक्षम आहात तर का लोकांची घरं फोडताय?
यांचे हर्षवर्धन सपकाळ किंवा इतर नेते एकही मुद्दे उपस्थित करू शकत नाही, म्हणून यांना राहुल गांधींना महाराष्ट्रात आणून बोलावं लागतं.
राहुल गांधी हा तुमचा कर्दन काळ बनून संसदेमध्ये बसलेला आहे. राहुल गांधींवर बोलण्याची तुमची पात्रता नाहीये, लक्षात घ्या. हो उठसूट राहुल गांधी आणि Congress वर का?
महाराष्ट्रातल्या विधानसभेत काय झालं याबद्दल बोलण्यासाठी राहुल गांधींना आयात करावं लागतं.
तुम्ही कार्यक्षम आहात तर कशाला लोकांची घरं फोडता? कशाला उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली?
ही अवस्था Congress ची आहे.
कशाला शरद पवारांची राष्ट्रवादी फोडता?
त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून आम्ही सामोरं जाणार आहोत.
कार्यक्षमतेच्या गप्पा तुम्ही काय करणार आहात? लोकांचा पक्ष चोरणारे, नेते चोरणारी Congress आहे. चेटकीन आहे, नेते खाणारी चेटकीन म्हणून Congress आहे.
एका घराण्याची चाकरी करणाऱ्या पक्षाला महाराष्ट्र थारा देणार नाही हे.
लोकांवर शासकीय यंत्रणांचा दबाव करता, दबावगट तयार करता, गैरवापर करता, दबाव आणून लोकांना पक्षात घेता, ब्लॅकमेलिंग करता. ब्लॅकमेलिंग, भ्रष्टाचारी लोकांचा पक्ष भाजप आहे. किती भ्रष्टाचारी लोक आपण पक्षात घेतले याचं सुद्धा उत्तर दिलं पाहिजे. काय तर नेते आम्हाला भ्रष्टाचार लपवण्यासाठी तुमच्याकडे येऊन बसतात.
ठीक आहे.